ते सगळं आहे त्याच्यात. परत बघू फोन बेटा. कुणाकडून पडला आता?
माझ्याकडून, म्हणजे माझ्याकडून घसरून पडला.
या फोनवरून माझी सोशल मीडियाची जर्नी स्टार्ट झाली होती ऍक्च्युअल मध्ये टिकटॉकची. एवढा सिरियसली खूप वेळा पडलाय हा, पण त्याच्या बॅक कव्हरला कधीच काय नव्हतं झालं. हा, Bhaavya मळतीये पीठ आणि मम्मा बनवते. काय बनवते Puja?
ठेपले.
Good morning friends, welcome to the new vlog. तर हे बघा काय बनवते बेटा? तवा बनवते पिठाचा. ओके बेटा बनव, आविष्कार कर काहीतरी. हा हा Bhaavya. आणि हे पीठ कुठून आलं?
मम्मा.
<laughs> तुझा हात नाही पुरत आहे, मग आता तू काय केलं पाहिजे? हा पिलो, बरोबर. शाबाश. हा शाबाश. हा व्हेरी गुड. हा दोन. अरे बापरे, अरे फोन कुठून आला मध्येच? अरे वा, what a tactic बुडो बुगो, खूप छान टॅक्टिक्स. हा हा बघ अजून तर अजून तुला माहिती तुला किती उशीर लागेल. अच्छा, अरे बापरे, अरे बस बेटा, किती आता वर चढायचं आहे का आपल्याला? किती सॅक्रिफाईस होतात आहे, कोलॅटरल डॅमेज. काय आलं?
ती प्लेट दे, मी शोधते प्लेट.
अरे बेटा, अरे बुग्गो बेटा, एकोणती एक उशी वरती ठेवायची आहे तुला परत सगळ्या, ऐकलं का? बघ किती कोलॅटरल डॅमेज होत आहे बुग्गो. आता चढायला अजून 2-3 उशा बाजूला लावायला लागतील. बघ बघ बघ, शाबाश शाबाश. जुजू ट्रेन नाही, आपण दुसरं बघूया, आपण सिरीज बघूया. ओके नाही बेटा, आपण झी टीव्ही झी 5 वरती ती सिरीज आली ती बघूया नवीन. ओके जुजू ट्रेन नको बेटा, आपण झी 5 वरती सिरीज आली, मला ती बघायची बेटा, एक नवीन कॉस्टा करून काहीतरी. हा जुजू ट्रेन नंतर मी टीव्ही लावेल तेव्हा तू जुजू ट्रेन बघ. तू टीव्ही लावला तर मी बघेल. वा माझ्या पोरीने टीव्ही लावला तर मला पाहिजे ते मी बघेल. ओके, असं छान वाटतं ना? तुम्हाला नाही बघू देणार टीव्ही, तुम्हाला टीव्ही नाही बघू देणार. Zee 5, Zee 5, Zee 5, Zee 5.
ई, आता माझ्या हाताला ना मसाला लागलाय, नाहीतर चिमटी काढली असती चिमटी. रिमोट आण, रिमोट आण. अच्छा, रिमोट इकडेच आहे. अरे वा, Zee5 बघूया आपण. गेम नको बेटा, आता गेम नको, नको गेम. कालच सबस्क्रिप्शन परत आपण रिन्यू केलं Zee5चं. आणि ती कोणती सिरीज होती आपण बघत होतो ती Zee5 वरती? सिरीजचं नाव लक्षात नाही, पण
अय्याना माने असं काहीतरी होतं, अय्याना माने.
नवीनच आहे आणि मस्त आहे. असं साऊथ इंडियनच आहे. लग्न करून येते, लग्न करून येतात, ससूर ऑफ होतात, परत घरातल्या अजून दुसऱ्या सुना असतात, त्या पण पहिलाच ऑफ झालेल्या असतात, त्या कशाने जातात, घरात काय असतं दैविक शक्ती किंवा घरात काय असतं त्याच्यामुळे घरात मर्डर होत असतात, ते सगळं आहे त्याच्यात. परत बुगू फोन बेटा, असं नाही करायचं ना बेटा. तो फोन एकतर ऑलरेडी हे झालाय. बुगू हे बघ, याच्यावरती क्रॅक गेलं बेटा, दिसतंय तुला? हे बघ. काय माझा आता तुझं कोणाचा फोन आहे? हा Bhaavyaचा फोन आहे. हा बेटा, हा पण तुझाच फोन आहे. तो पण विवो सगळा मम्माचा, सगळे तुझेच फोन आहेत बेटा. बट हे काय केलं तू? फ्रेंड्स, क्रॅक केला एकदम असा दिसतं. आणि याच्यावरती आपण हे पण नाही चढवलं, स्क्रॅच गार्ड. Puja आहे बघ क्रॅक.
अरे यार, तू मोबाईल खरंच आता. पीठ संपलंय हा.
हा, आणायचं ना.
गव्हाचं पीठ कमी पडलंय बघ ह्याच्यात, पातळ झालंय.
हा चला चला, लावतो जुजू ट्रेन. चला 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 चला, जुजू ट्रेन लावतो. बघूया जुजू ट्रेन लावता इथे काय पोरीला. दाखव. शेवटी आपल्याला जुजू ट्रेनच लावावी लागली या व्यक्तीसाठी. मला तर आत उभा राहायला पण जमत नाही, ती कशी उभा राहून बनवते ते तव्या पुढे काय माहिती. Okay, time for lunch friends. मेथीचे ठेपले आणि दही लोणचं.
त्याच्यामध्ये पीठ कोणतं जास्त टाकते? गव्हाचं ना? माझ्याकडे ह्या टायमाला ना गव्हाचं पीठ संपलं, म्हणजे थोडंसंच होतं. मग मी गव्हाचं पीठ आणि बेसन जास्त टाकलं आणि ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि त्याच्यामध्ये ना अद्रक लसूणची पेस्ट, तिखट तिखट.
तुला छान झालं एकदम.
छान झालेत ना? बघ, हर्ष पण म्हणतो छान झालेत.
मेथी जास्त टाकली ना तर टेस्ट मस्त येतं.
कुणाकडून पडला आता?
माझ्याकडून, म्हणजे माझ्याकडून घसरून पडला तो.
बुबुडी तर झोपून गेली. आपण ती कास्ट ऑफ सिरीज बघतो. हे पूजा आतमध्ये काम करताना तो वन प्लसचा फोन पाडून टाकलाय. आता तर इथून तर लांबूनच अजून ह्याचे गाव एकदम हे झाले. म्हणजे कसं ना बघा ना, जायचा टाइम येतो एखाद्या फोनचा तर तो सारखा धडपड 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 चालूच आहे बिचाऱ्याचे.
तो तेव्हाच देऊन टाकायला पाहिजे होता.
है ना, जरा जास्त डिस्काउंट भेटला असतं. बट नाही देऊ शकणार मी, हे जड जाईल खूप देऊन टाकायला. संध्याकाळी जस्ट फ्रेशअप वगैरे झालो आपण. बुबूला पूजाने परत एकदा आंघोळ घातली. तर आता जस्ट मी फ्रेश होताना माझं लक्ष गेलं फोनकडे, तर सिरियसली हा फोनचा टाइम आलाय फ्रेंड्स. बॅक कव्हर जे की हा फोन फर्स्ट फ्लोअरवरून मी जेव्हा घेतलेला तेव्हा हा पहिल्या मजल्यावरून पडला होता खिडकीतून, तरी ह्याच्या बॅक कव्हरला काही झालं नव्हतं. आणि आज आणि हे मला वाटतं पूजाची करामत आहे हे बॅक कव्हरचं. बुग्गूचं सकाळचं होतं पुढचं, तर पूजा आणि बुग्गू दोघींनी मिळून माझा फोन फोडून पाडून दोन्ही साईडनी, तरी माझ्यासोबत राहील. ओ थांबा थांबा थांबा, तुम्हाला मम्मा कपडे घालते, तयार करते. काय करायचं?
आपके जमाने का फोन छोड़ो, नए जमाने का फोन ले लो अभी, उसका एक्सपायरी डेट हो गया.
घेऊ खरंच दुसरा फोन.
हाय, नवीन आहे, नव्या जमान्याचा पण फोन आहे.
बेटा भागा कसा वापरणार तो फोन? तो पूर्ण तुटलाय तुझ्या आणि मम्माच्या कृपेने. का तोडलं या फोनला? हे बघ पाठून बघ कसं झालंय बघ. कोणी तोडलं हे? अजून सांगते पण आहे बाय.
उभं इथे.
हे
लवकर इथे, लवकर इथे. हे झाले बाई.
ह्यानी ह्यानी माझं टिकटॉक थोडंसं हे झालेलं, कारण की ह्याची व्हिडिओ क्वालिटी इतकी चांगली भेटायची उन्हामध्ये की व्हिडिओ अजून माझे एनहान्स आणि अजून चांगले दिसायचे. या फोनवरून माझी सोशल मीडियाची जर्नी स्टार्ट झाली होती ॲक्च्युअलमध्ये टिकटॉकची, आणि ह्याच्यापासूनच थोडीफार का होईना पण ग्रोथ भेटायला चालू झालेली. पण हा फोनच पण तरी याला ठेवणार मी सोबत, ह्याला रिपेअर करेल किंवा काय करेल. असं बघितल्यावरती तरी बघा पूर्ण असं तुटून ते तुटून पूर्ण असं रिंग तयार झालं ह्याच्या पाठी. शा, एवढा सिरियसली खूप वेळा पडलाय हा, पण त्याच्या बॅक कव्हरला कधीच काय नव्हतं झालं.
बघू. अरे गरमी होते, हे चांगलं पातळ आहे, नवीन आहे हे. हर सारखं नवीन आहे, हर सारखं नवीन आहे हे.
काय पाहिजे तुला बेटा? काय पाहिजे तुला?
नवीन आहे, नवीन आहे, हर सारखं नवीन आहे हे.
काय पाहिजे बेटा तुला? नवीन कपडे घालायचे? काय आज आज काय आहे का?
नवीनच घातलंय बाळा. उभी राहा, दाखवते मी तुला. तू तयार झालीस ना का तुला दिसेल नवीन.
अरे बापरे,
बघ नवीन आहे ना हे.
ये तुला पण गोळ्या मारल्या.
मी कशी गोळी मारेल ना मग लक्षात ठेव.
तू येते माझ्यासोबत? तू माझ्यासोबत पिक्चरचं तिकीट काढायला येते?
तयार होऊन जातेस कुठे ग पण?
कुठे नाही, ती तिच्या डायनाखाली येते बसायला तयार होऊन.
जेवायला बस, चल आता जेवायला मी देते.
जेवायचं? काय खायचंय तुला? गेम खेळायचा? माझी पोरगी गेमर बनणार मोठी होऊन. आपण तुझ्यासाठी गेमिंग सेटअप करू मोठी झाल्यावरती, ठीक आहे? आतासाठी तू जेवून घे, गेम खेळायला आतापासून ताकद बनवायला लाव. जा जेवून घे पोरी. मला अजिबात आवडत नाही तू हे सगळं लावतेस ते 2.5 वर्षातच.
इकडे.
परत फोटो, दर दिवशी फोटो काढायचे. लावून येऊ? मी दुकानातून पहिला पीठ घेऊन येतो, आपल्याला पिक्चरला रात्रीला जायचंय, ठीक आहे? नंतर भेटू नंतर, बाय. सरक साईड साईड साईड, दरवाजा ओपन होतोय. बाय बाय बेटा, बाय बाय. पूजा आहे बा. हे आहे बा.
हा, हिंगाचे खडे. हा हा, पण किती रुपये?
70 रुपयाला ह्याच्यातले दोन. हा, 55 रुपये 10 ग्राम.
10 ग्राम मध्ये किती येणार खडे?
दोन दोन.
20 ग्रॅम घे, 20-25 ग्रॅम घे.
ठीक आहे, 25 ग्राम.
रुको, चालू ही रखो, बैठा दो.
हा थांब, तू बघ. ठीक आहे एवढं.
तेवढेच येणार. अजून घे, अजून घे.
अजून 50 ग्राम घे.
50 ग्रॅम घे बघू.
बस.
हा, बस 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 बस.
50 झाले.
हा बस.
आणि काय पाहिजे? खायचा सोडा.
खायचा सोडा.
किती? 10चा बस. 20.
10 रुपयाचा बस झाला तू.
हो गया. ओके, हिंग आणि खायचा सोडा 290 झाले यार. Thank you. आपलं मेन डेस्टिनेशन गव्हाचं पीठ झालं आपलं पीठ. या काकांनी पण 500ची नोट दिली आहे. आता मला हेच टेन्शन आहे, आपण पण 500ची नोट देऊ, ते सुट्टे देतील की नाही. या, let's see. Thank you. चला चला. एवढ्या पण गोष्टी होत्या, सगळ्या घेऊन झाल्यात. आता निघू घरी. का घाबरली बेटा? मी जस्ट दरवाजा चावीने उघडून धडाड करून आतमध्ये आलो तरी घाबरून सगळं पूजाच्या अंगावरती जेवण घेऊन सांडलं.
चल नीट बस आता.
म्हणजे मस्करी चालू होती की?
मग मस्करी, तिथे बाहेर उभा आहे ना.
अच्छा बुवा, अच्छा तिला वाटलं बुवाच आला.
मग तू बघितलं नाही?
हा इथंच उभे आहे, बोलो मग.
हा.
खाऊन घे पटपट पटपट खाऊन घे. चला, हे हिंगाचे खडे, हे खायचा सोडा आणि हे पीठ. तुला नाही आवडली गाडी? तुला गाडी नाही आवडली? नाही आवडली? जी शॉक आहे बेटा ते. तुला कोणती गाडी पाहिजे?
मम्मा.
मामाची गाडी पाहिजे.
उद्या संकष्टी आहे, नॉनव्हेज नाही खाऊ शकत ना.
मग उद्याचं काय बनवायचं
मग उद्या तू बनाना टाकून शिरा बनवूया.
आणि त्याची रेसिपी कुठे येईल?
Puja's kitchen.
Dinner is ready. आणि माझ्यासोबत जेवायला कोण बसतंय? बुग्गूला आपण सगळ्यात पहिला जेवू लिज्जत पापड. का रे एवढा थोडा झोपला? गाडी हवाय अशी मोठीवाली तुला येते का चालवता? काय केलंस गाड्या आतापर्यंत घेतल्या त्या सगळ्या त्या पिशवीत आहेत. घेऊन जातो मी. ओके ना माझ्या बाळीला कोणता कलर पाहिजे? Red colour. Okay.
चमचा कुठे आहे रे तो?
<laughs> नको घाबरू नको रे.
अगं, तू नंबर का चेंज केलाय?
बोल.
कोणता नंबर घेतलाय?
हेच गाणं ऐकून छोटं बाळ झोपत असेल तर ते झोपेल, पण थोडंसं ओरडून ओरडेल की हे कोण ताई गाणं बोलते. ठीक आहे. तर hope so you enjoyed watching today's vlog friends. असा होता आजचा व्लॉग. इतका वेळ दिलात त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
Buggu friends सांभळेल बेटा, बाय कर. फोन तोडलेला माझ्या बुग्गूने आणि मम्माने दोघांनी मिळून. एक इथून पुढची काच तुटलेली आणि या पाठून पूर्ण ग्लास तोडलाय आणि त्याचा इथं इथं उत्सव मनवला जात आहे.